बारामती लोकसभेसाठी आता स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात उतरतायत. यासाठी ते महत्त्वाची बैठक घेणार आहे. बारामतीच्या प्रचारामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता उतरणार आहेत. बारामती लोकसभेसाठी देवेंद्र फडणवीस मैदानात, बुधवारी रात्री पुण्यात घेणार महत्त्वाची बैठक. बारामती आणि शिरूर लोकसभेसाठी बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पहिल्या टप्प्यातल्या मतदानात पहिल्या टप्प्यातलं मतदान हे एकोणीस तारखेला होणार आहे. त्याच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावलेल्या आहेत. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील मतदानासाठी तयारी सुरू झालेली आहे. प्रचारांसाठी तयारी सुरू झाली आहे. बारामतीमधून महत्त्वाची बातमी समोर येते. बारामती आणि शिरूर लोकसभेसाठी आता स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात उतरतायत. प्रचारासाठी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचारात उतरणार आहेत. बारामतीमधून महायुतीचे उमेदवार आहेत सुनेत्रा पवार, त्यांच्यासाठी आता स्वतः उपमुख्यमंत्री सभा घेणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून सभासत्र सुरू होतं. आज प्रचाराच्या तोफा पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी जिकडे मतदान होणार होतं तिथल्या तोफा आज थंडावलेल्या आहेत. त्यानंतर आता एकोणीस तारखेला मतदान आटोपल्यानंतर पुन्हा दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यासाठी महायुतीची तयारी सुरू झालेली आहे. बारामती आणि शिरूर या दोन्ही लोकसभांसाठी आता देवेंद्र फडणवीस मैदानात उतरणार आहेत. या संदर्भात आता महत्त्वाच्या बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने प्रचार करायचा, कशा पद्धतीने सभांचं आयोजन करायचं, या सर्व या सर्व गोष्टींसंदर्भात आता महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. बारामती आणि शिरूर लोकसभेसाठी या बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. बुधवारी रात्री पुण्यामध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर बुधवारी लगेचच रात्री बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या दोन टप्प्यांसाठी कसं नियोजन असेल या संदर्भात ही बैठक महत्त्वाची ठरते. बुधवारी रात्री पुण्यामध्ये ही बैठक पार पडणार आहे. बारामती आणि शिरूर या दोन लोकसभांसाठी या दोन लोकसभांसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते. बारामती लोकसभेसाठी आता स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा मैदानात उतरतायत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, बैठकांमध्ये काय होईल, कसं नियोजन असेल?
खरं तर तेजल, ही बारामती आणि शिरूर लोकसभेची मतदारांची निवडणूक जशी जशी जवळ येऊ लागलेली आहे तसे तसं आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते या सगळ्याची चुरस वाढू लागलेली आहे आणि यासाठी आता स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जे आहेत ते या सगळ्याच्या मैदानामध्ये उतरलेले पाहायला मिळत आहेत.
जी
आज ते थोड्याच वेळामध्ये पुण्यामध्ये येतात आणि पुण्यामध्ये येत ते सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांशी जे आहे, नेते मंडळांशी जे आहे ते बैठक घेणार आहेत आणि या बैठकीच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांना जे आहे ते जोमाने काम करण्याच्या सूचना देखील दिल्या जाऊ शकतात.
निवडणुकी लढवण्याचं सूत्र देखील जे देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी नागपुरामध्ये दिलेलं होतं ते देखील देवेंद्र फडणवीस या सगळ्या चर्चेमध्ये, या सगळ्या बैठकीमध्ये देऊ शकतात. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचा आजचा हा सुद्धा पुणे दौरा आहे, भेटीगाठी ज्या आहेत ते अतिशय महत्त्वाच्या मानले जात आहेत. अवघ्या काही वेळामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस हे पुण्यामध्ये पोहोचतात आणि त्यानंतर काही कार्यक्रम झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि कार्यकर्त्यांच्या बैठका ज्या आहेत त्या घेणार आहेत.
जी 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 रोहन, नक्की कुठे कुठे सभा पार पडणार आहे, काही माहिती महत्त्वाची समोर येते का?
तेजल, खरं तर उद्या महायुतीच्या वतीने जे आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघाचा आणि शिरूरचा जो आहे तो उमेदवारी अर्ज पुण्यामध्ये भरला जाणार आहे आणि उद्या देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये जी आहे ती सभा पुण्यामध्ये पार पडणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सभांचं नियोजन जे आहे ते संपूर्ण बारामती, शिरूर, पुणे, मावळ या सगळ्या मतदारसंघामध्ये जे आहे ते घेतले जाऊ शकतात.
जी जी
पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, उत्तर प्रदेश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, अमित शहा असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाजपच्या वतीने आणि एकंदर महायुतीच्या वतीने जे आहे ते सभा आगामी काळामध्ये घेतल्या जाऊ शकतात आणि त्या संदर्भात देखील चर्चा जी आहे या बैठकीमध्ये होऊ शकते. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचा आजचा हा संपूर्ण पुणे दौरा जो आहे तो धावपळीचा आहे, परंतु मोठ्या प्रमाणात अनेक निर्णय जे आहेत ते या सगळ्या निवडणुकींच्या अनुषंगाने आज होऊ शकतात.
जी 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 धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.